ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला कल्पना अर्जुनशी महत्त्वाचं बोलायचं म्हणून थांबवून घेते. तेव्हा ती अर्जुनकडे तिची नाराजी व्यक्त करते आणि म्हणते की त्याचं वागणं तिला आवडलेलं नाही. सायलीचा वाढदिवसाची गोष्ट त्याने लपवून ठेवली याबद्दल ही नाराजी असते. अर्जुनला भीती असते की कल्पनाला त्यांच्या नात्याबद्दल संशय आला आहे की काय, पण तसं नसतं. कल्पनाला असं वाटत असतं की सायलीच्या घरचे तिच्यासोबत नाहीत, तिचे आई-वडीलही तिला माहीत नाही आणि यावर्षी मधुभाऊही तिच्यासोबत नाहीत. आयुष्यात पहिल्यांदा ती तिचा वाढदिवस खऱ्या कुटुंबासोबत साजरा करणार होती असं कल्पना म्हणते. सायलीचा हा खास दिवस अर्जुनने सर्व कुटुंबियांपासून लपवून ठेवल्याने कल्पना त्याला ऐकवते. कल्पना म्हणते की सायलीचे खरे आईवडील माहीत नसल्याने त्यांचं तिचं पालक म्हणून कर्तव्य पार पाडायला हवी. अर्जुन त्याच्या आईचे कान पकडून माफी मागतो. कल्पना शेवटी अर्जुनला माफ करते आणि निघून जाते. त्यावेळी अर्जुन सायलीचे आई-बाबा नेमके कोण असतील याचा विचार करू लागतो. दुसरीकडे खोट्या तन्वीचा ड्रामा सुरूच असतो. तिने हाताला जखम करून घेतली आहे. आई असती तर तिला माझ्या मनातलं समजलं असतं असा टोमणा ती रविराजांना मारते. रविराजने त्याच्या खऱ्या लेकीबद्दल अर्थात सायलीबद्दल थोडीही चांगला विचार करू नये एवढाच तिचा उद्देश असतो. ती मधुभाऊ आणि सायलीने आश्रमात खूप त्रास दिल्याचे रविराजला सांगते. रविराज केवळ एकदा म्हणतो की सायली चांगली मुलगी आहे. यावर तन्वी एवढा मोठा ड्रामा करते. रविराज अक्षरशः तिची माफी मागतो. मधुभाऊ, सायली आणि अर्जुन नीच माणसं आहेत हे विसरून चालणार नाही असं तो म्हणतो. सायली तिच्या वाढदिवसाचे फोटो पाहून आनंदी होते. अर्जुन अशी इच्छा व्यक्त करतो की तिच्या चेहऱ्यावर हे हसू कायम राहू दे. त्यावेळी मधुभाऊंच्या केसचा विषय निघतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की साक्षी जो 1.5 तास हॉटेलमधून गायब होती तेव्हा ती आश्रमात होती हे सिद्ध करायला हवं. साक्षीविरोधात आश्रमात काही पुरावे मिळायला हवे असं तो म्हणतो. तेव्हा अर्जुन मनातल्या मनात विचार करतो की तो आश्रमात केवळ साक्षीविषयी नाही तर सायलीच्या आईवडिलांबाबतही शोधाशोध करणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन चैतन्याला फोन करतो आणि वात्सल्य आश्रमातील जे जप्त केलेले सामान आहे ते तपासण्यासाठी पोलिसांची परवानगी काढायला सांगतो. सायलीच्या आईबाबांना शोधण्यासाठी मधुभाऊंनाही भेटायला हवं असं तो म्हणतो. तेव्हा नेमकं हेच बोलणं सायली ऐकते आणि हट्ट करते की तिलाही मधुभाऊंना भेटायचं आहे. मधुभाऊंना भेटायचं म्हणून ती घाईघाईने अर्जुनला आवरायला लावते. दुसरीकडे तन्वीने स्वतःहून करून घेतलेल्या जखमेवर रविराज मलमपट्टी करतो आणि पुन्हा एकदा तिची माफी मागतो. तो म्हणतो की ही प्रतिमाचीच सवय आहे. कोणी कितीही वाईट वागलं तर सर्वांशी चांगलं वागायचं. मात्र तो तन्वीला असा विश्वास देतो की तो मधुभाऊंना शिक्षा मिळवून देईलच. तुरुंगात पोहोचल्यावर आधी अर्जुन मधुभाऊंना भेटायला जातो आणि सायलीला काही वेळाने आतमध्ये येण्यास सांगतो. अर्जुन विलास मर्डर केसबद्दल मधुभाऊंशी बोलत असतो. साक्षी शिर्केबद्दल एखादी गोष्ट सांगायची राहून गेली आहे तो त्यांना विचारतो. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे की मधुभाऊ सायलीला म्हणतात की तुला लाखात एक सासर मिळालं आहे. तुला या वाढदिवशी काही त्रास तर झाला नाही ना? तर अर्जुन आश्रमातील सदस्यांचं पोलिसांकडे असणारं सामान मिळवतो. तेव्हा अर्जुन चैतन्याच्या लक्षात येते की त्यामध्ये सायली आणि प्रियाचं सामान नाही आहे.